दैबा कितना न तोले बा, दैबा कितना न तोले बा, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही नाही
नाही नाही तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
अतीत एकदा सगळी पोला मिळून, काय झालं कान्हा? अतीत एकदा सगळी पोला मिळून, मल्या त्या मल्यामंदी देलोले बा, मल्या त्या मल्यामंदी तवल्या तवल्या तकल्या होत्या, मल्या त्या मल्यामंदी तवल्या तवल्या तकल्या होत्या, तगल्या पोलांना दोन दोन दिल्या, तगल्या पोलांना दोन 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 दिल्या, तगल्या पोलांना दोन दोन दिल्या, तगल्या पोलांना दोन दोन दिल्या. मी तकली तोलायला गेलो रे बा, मी तकली तोलायला गेलो रे बा, तिकडून आला मला तमलीन माझ्या तर थेंडीला धरलेले बा. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही नाही तुझ्या संग येणार,
आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
अतीत एकदा तमदी पोला मिळून, काय म्हणतो उघड्या काना? अतीत एकदा तमदी पोला मिळून, येतो दमयता धली देलो ले बा, येतो दमयता धली देलो ले बा, येतो दमय्यान पुलन पोल्या तेल्या होत्या, येतो दमय्यान पुलन पोल्या तेल्या होत्या, तमद्या पोलानं दोन दोन दिल्या, तमद्या पोलानं दोन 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 दिल्या, तमद्या पोलानं दोन दोन दिल्या, तमद्या पोलानं दोन दोन दिल्या. मी पोली मागायला दिलो ले बा, मी पोली मागायला दिलो ले बा, मला तर हल्ली दिलेले बा. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही नाही तुझ्या संग येणार,
नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
दैबा कितना न तोले बा, दैबा कितना न तोले बा, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही नाही तुझ्या संग येणार.
जय हो.
दाई बा तितना न तोली बा, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. आवडली ना सगळ्याला? तसेच या कार्यक्रम गवळण गाण्याचं कारण एकच, तरुण मंडळांची फक्त इच्छा होती म्हणून. तसेच या कार्यक्रमासाठी सर्वच जेवढे काही युवक नियोजक आहेत, आयोजक आहेत, सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करेल. कार्यक्रमामध्ये सर्वच उपस्थित असलेले भावी भक्त असतील सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करेल. त्यामध्ये सर्वच गायनाचार्य मंडळी असतील, टाळकरी असतील, पखवाज वाजवणारे असतील, त्यामध्ये विनेकरी ताई असतील, विनेकरी बाबा असतील. बाबाचं ते कवा घोटाळाचे, सुरुवातीला तिकडे गेला तर तिकडं पाहते, ती इकडं आले. पण हाय तर तुमचेही धन्यवाद व्यक्त करते, तुम्ही उपस्थित आहात, तुम्ही सर्वच हरिभक्तपरायण. अगदी सांगायचं म्हणजे आमचे गोपाल दादा तेही कार्यक्रमासाठी आवर्जून आज उपस्थित राहिले, त्यांच्या आईही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यामध्ये अतिशय सुंदर भैरवीची चाल गायले आमचे मदन महाराज असतील, त्यांच्याही धन्यवाद व्यक्त करते. अतिशय सुंदर आवाज तुमचा बी, हां, कारण लेडीजसारखं गायन करणं एवढी सोपी गोष्ट नसते, ते काय असतं तर नेमकं यांना विचारायचं, म्हणून तुमचेही धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर सर्वच तुम्हा सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करून झालेली सेवा हनुमंतरायांच्या चरणावरती सेवा समर्पित करेल, त्याचबरोबर गुरुदेवांच्या चरणावरती सेवा समर्पित करेल आणि सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिले कोरी वेडे बाबडे बसे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
हा नाही विचारिला अधिकार म्या बोला.
करा क्षमा अपराध महाराज.